नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याकडं हे शेतकरी मित्र बुलढाणा जिल्ह्यातून आलेले आहेत.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण यांचा परिचय जाणून घेऊ.
अ, माझं नाव अमोल राजेंद्र रिंडे, राहणार तांदूळवाडी, तालुका जिल्हा बुलढाणा.
तर सर, आता तुम्हाला मी दोन तीन बागा दाखवल्या समजा वेगवेगळ्या अवस्थेतल्या, तर म्हणजे कसं वाटलं एकंदरीत समजा बागांची जी आमची ठेवण आहे किंवा जी बागा डेव्हलप करण्याची टेक्निक आहे ती कशी वाटली?
हां. खूप चांगली आणि तुमच्या मार्गदर्शनाखाली सोपी पण वाटली. बाकीच्यांचं मार्गदर्शन थोडं अवघड वाटत होतं, पण तुमचं चांगलं आहे.
आता आपण इथे एका बागेवर विजिटला आलोय समजा, आता स्वतः शेतकरी मित्र सुद्धा आहेत इथे जवळ आपल्या.
हां. हो.
तर आपण या बागेची अपडेट देत होतो.
हां.
तर सुरुवातीला ज्यावेळेस छाटणी केली त्यावेळेस छाटणीचा एक व्हिडिओ टाकला होता. त्याच्यानंतर जो दुसरा बहार घेण्याची जी पद्धत आहे आपली ते दाखवलं होतं आम्ही. ह्या बागेची समजा जी छाटणी आहे ती जानेवारी महिन्यात केली ती, म्हणजे बागेच्या एक वर्ष वयात जर अगोदर छाटणी केली असती तर आपण जो सांगतो की जुलै ऑगस्ट सप्टेंबरमध्ये बऱ्यापैकी पेरूला रेट असते, तर त्याच्यामध्ये येत नव्हता माल आपला, त्यामुळं आपण जानेवारीमध्ये छाटणी घेतली. आणि छाटणी घेतल्यावर मार्चमध्ये आणखी एक वेळा शेंडा कट करून घेतला फक्त. तर तो कशा अवस्थेत घेतला, ज्यावेळेस पहिला जो बहार आहे आपला तो बहार सुपारीच्या आकारामध्ये आला की तीन ते चार पानं ठेवून वरी शेंडा कट केला आणि त्याचा दुसरा आणखी बहार आपल्याला भेटणारा होता तो आता फोम लावला. आता तुम्ही प्रत्यक्ष बघितलं, पहिला पण माल बघितला काढलेला, दुसरा पण.
दुसरा. पहिला झालेला आहे.
तर आता एकंदरीत आपलं उत्पादन कसं झालं?
अं, नऊशे झाडाला बावीस टन माल निघाला. सरासरी बत्तीस तेहतीसची रेंज पडली आपल्या मालाला भावाला मिळाला.
तर पहिल्यांदा ज्यावेळेस माल चालू झाला होता त्यावेळेस अठ्ठेचाळीस पन्नासच्या रेंजमध्ये माल चालू झाला आणि खाली खाली बाजार आलते. तर सरासरी पस्तीस रुपयाच्या रेंजमध्ये बत्तीस तेहतीसच्या रेंजमध्ये माल सापडला पूर्ण. तर आपला खर्च वजा किती हातात आलं प- पैसे ह्याचं?
निव्वळ नफा.
दोन लाख निव्वळ नफा चार लाखाचा निव्वळ नफा आहे.
निव्वळ नफा
दोन लाख रुपये खर्च झाला सुरुवातीपासून आतापर्यंत.
आणि आपण जसं सांगत होतो की दुसऱ्या बहारात आणखी आपल्याला झाडाला फक्त वीस वीस जरी फोम बसले, आता एका एका झाडाला किती किती साधारण फोम बसले तर?
हां. सरासरी पस्तीस पन्नासच्या लेवल आहे, पस्तीस कुठं पन्नास पस्तीस पन्नास पन्नास पस्तीस.
म्हणजे एका झाडाला पस्तीस ते आता पूर्ण बागेला किती फोम बसले?
काय तीस हजार फॉर्म बसले.
तर साधारणपणे एका झाडाला आपण पस्तीस फळं आता दुसऱ्या बहारात घेतलेली आहेत. आता आपण सांगत असतो की पहिल्या बहाराचा पूर्ण जे होणारे पैसे ते आपल्या हातात येतात आणि दुसऱ्या बहाराचा जे येणारे पैसे ते दोन्ही बहाराचा खर्च काढून देतात. तर असं वाटतंय का की शंभर टक्के तसं होईल?
नाही नाही, शंभर टक्के होते, शंभर.
आता हा जो येणारा माल आहे तो आपल्याला नवरात्रामध्ये सापडणार आहे आणि नवरात्रात निश्चितच जे पेरूला बाजारभाव असतात ते चांगले असतात.
हां.
तर अशा पद्धतीने जर व्यवस्थित नियोजन करून पेरू शेती केली तर शंभर नाही एक हजार टक्के आपली पेरू शेती यशस्वी होते. याचं उदाहरण म्हणजे हे आमच्या गावातील प्रकाश केदारे.
तर ह्यांच्या म्हणजे प्रत ह्यांच्या बागेच्या प्रत्येक अवस्थेतला आपण तीन चार व्हिडिओ आपण यूट्यूबला किंवा इंस्टाग्रामला टाकलेले आहेत. तर त्याप्रमाणे आता शेतकरी मित्रांनी तुम्हाला सांगितलं की आपण असं सांगतोय की सर्वसामान्य जे शेतकरी मित्र आहेत त्यांचं जे उत्पन्न आहे ते डबल करण्याच्या टार्गेटमध्ये आपण काम करतोय. समजा ह्या शेतामध्ये जे ते तरकारी समजा भाजीपाला वगैरे पिकं करत होते, तर एवढं पैसे अगोदर कुठल्या पिकातून भेटलं का आपल्याला?
नाही नाही, कुठल्याच पिकातून मिळत नाही आणि असं सांगणारा बी मिळत नाही.
<laughs> मेन विषयच तो आहे.
म्हणजे शेतकऱ्याला शेतकऱ्याचा विशेष ती.
दादाला तर आम्ही पहिलेच सांगितलं.
हं.
आता आपलं सरासरी एक लाख एक रुपये, लाख दीड लाख रुपये उत्पन्न होत होतं समजा भाजीपाल्यातून.
भाजीपाल्यात हं.
तर आता एकरी चार लाखाचं खर्च वजा उत्पन्न झालंय आणि दुसरा बहार आणखी आहे, म्हणजे एक दोन एक लाख त्याचं जरी झालं तरी पाच सहा लाखाचं एकरी पाच लाख रुपये तर निश्चित नफा भेटतोय आपल्याला पेरू शेतीतनं.
बाकी आहे. सहा लाख रुपये निव्वळ नफा,
आणि तसं पाहायला गेलं तर हा पावनच एकर प्लॉट आहे, एक एकर सुद्धा नाही, फक्त नऊशे झाडामधलं हे उत्पन्न सांगतो आपण.
नऊशेच झाड आहे.
अशा प्रकारे आपण जर चांगल्या पद्धतीनं चांगलं व्यवस्थापन करून जर पेरू शेती केली तर निश्चित आपली पेरू शेती यशस्वी होते. धन्यवाद.
धन्यवाद.